नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही चंदन लागवडीबद्दल विचार करत आहात का? आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला चंदन लागवडीचे संपूर्ण नियोजन, लागवडीसाठी लागणारे भांडवल, सरकारी अनुदान आणि मल्टी क्रॉपिंगच्या संधी याबद्दल महत्त्वाची माहिती देणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि शेअर करायला विसरू नका. नियोजन चंदन लागवडीचे. चंदन रोपांची लागवड करताना सुरू, मॅझियम, जांभूळ, डाळिंब, पेरू, करवंद, नीम, मेलिया डुबिया उपयुक्त सहयोगी वनस्पतींची लागवड करावी. सुरुवातीच्या काळामध्ये चंदनाच्या रोपांभोवती पाच ते दहा तुरीची रोपे लावावीत. सुरुवातीची तीन वर्षे चांगली निगा घ्यावी. रोपांना योग्य मात्रेत खत आणि पाणी दिल्याने जोमदार वाढ होते. चंदन रोपांची लागवड चार मीटर बाय चार मीटर अंतराने करावी. चंदनाला सहयोगी वृक्षाची गरज असल्याने दोन चंदनाच्या मध्यभागामध्ये एक वृक्ष प्रजाती लावावी, जेणेकरून त्याला कायमस्वरूपी आधार मिळेल. उपयुक्त सहयोगी झाडांचा विचार करता चंदनाच्या बरोबरीने सुरू, मॅझियम, जांभूळ, डाळिंब, पेरू, करवंद, नीम, मेलिया डुबिया इत्यादी वनस्पतींची लागवड करावी. सुरुवातीच्या काळामध्ये चंदनाच्या रोपांभोवती पाच ते दहा तुरीची रोपे लावावीत. सुरुवातीची तीन वर्षे चांगली निगा घ्यावी. चंदनाच्या रोपांची मुळे वृक्षाच्या मुळांशी जोडली गेल्यानंतर तूर काढावीत. रोपांना योग्य मात्रेत खत आणि पाणी दिल्याने जोमदार वाढ होते. जास्त पावसाच्या प्रदेशात रोपांची लागवड ऑगस्ट महिन्यामध्ये करावी. चंदनाची खोड निर्मिती सात ते दहा वर्षांनंतर होते. व्यावसायिक काढणीचा काळ पंधरा वर्षांचा असतो. चंदन लागवड करताना खासगी जमिनीमध्ये चंदनाची लागवड करण्यासाठी परवानगी लागत नाही, परंतु प्रजाती तोडण्यासाठी विभागीय वन अधिकाऱ्याकडे परवानगी घेणे गरजेचे आहे. चंदन एक संरक्षित वन प्रजाती आहे. त्याच्या तोडणीस आणि विक्रीस वनरक्षक कायदा एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत पुरवठा परवानगी घेणे आवश्यक आहे. लागवड केल्यानंतर जमिनीच्या सातबारा नमुन्यामध्ये नोंद करून घ्यावी. जमल्यास संबंधित वन अधिकाऱ्याचा आपल्या प्रक्षेत्रावर चंदन लागवड असल्याचा दाखला प्राप्त करून घ्यावा. श्वेत चंदनाचे महत्त्व. शास्त्रीय नाव संटलम अल्बम. चंदन तेलाचे व्यावसायिक नाव ईस्ट इंडियन sandalwood ऑइल. नैसर्गिकरित्या चंदनाचा आढळ हा इंडोनेशियापासून न्यूझीलंडपर्यंत आहे. वृक्ष सदापर्णी असून नैसर्गिकरित्या भारतात सर्वत्र आढळतो. कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ व तमिळनाडू राज्यात चंदन मोठ्या प्रमाणात दिसते.
हा वृक्ष बेचाळीस ते सत्तेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान सहन करू शकतो, परंतु हिवाळ्यात पडणारे दव, धुके यास सहन होत नाही. चंदनाच्या खोडापासून ऊर्ध्वपातनद्वारे तेल काढले जाते. तेलाचा उपयोग अगरबत्ती, सौंदर्यवर्धक उत्पादने, सुगंधी द्रव्ये आणि साबणामध्ये होतो. चंदन तेलाचा उपयोग अत्तर आणि औषधनिर्मितीमध्ये होतो. रक्त चंदनाचे महत्त्व. शास्त्रीय नाव टेरोकार्पस संटलायनस. याचा नैसर्गिकरित्या आढळ सुक्या पानझडीत वनांमध्ये असतो. ही प्रजाती समुद्रसपाटीपासून एकशे पन्नास ते नऊशे मी उंचीवर आढळते. लाल, काळी आणि निचरा होणाऱ्या जमिनीत रक्तचंदनाची चांगली वाढ होते. याच्या वाढीसाठी आठशे ऐंशी ते एक हजार पन्नास मी मी पाऊस व उष्ण कोरडे हवामान लागते. आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि कर्नाटकात रक्तचंदनाची लागवड दिसून येते. लाकडाचा उपयोग फर्निचर, वाद्यनिर्मिती तसेच औषधनिर्मितीमध्ये होतो. याची लागवड मराठवाडा, विदर्भात करता येते. कोकणामधील अतिपावसाच्या भागात रक्तचंदनाची शेती करता येणार नाही. तयार लाकडाच्या विक्रीसाठी सुलभ कायदेशीर बाजार नसल्याने त्याची लागवड करण्यास अजूनही प्रोत्साहन मिळत नाही. रक्तचंदनाच्या तुलनेत श्वेत चंदनाची लागवड केल्यास त्याचा उपयोग तेलनिर्मिती, हस्तकलेसाठी होतो. अर्ज सादर करताना लागणारी कागदपत्रे. वृक्षतोडीचा नमुना नम पूर्णांक एक दशांश. लागवड असलेल्या जमिनीचा सात बारा. लागवड असलेल्या जमिनीचा आठ. लागवड असलेल्या जमिनीचा नकाशा. लागवड असलेल्या जमिनीचा चतुःसीमा. बारा हेक्टरपेक्षा कमी जमीन असल्याचे प्रमाणपत्र. उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र. पुनः वृक्ष लागवड करणार असल्याचे हमीपत्र, शंभर रुपयांचा बॉन्ड पेपर. तर मित्रांनो, तुम्हाला चंदन लागवडीबद्दल ही माहिती कशी वाटली? तुमच्या प्रश्नांसाठी कमेंट करा आणि व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेतीविषयक महत्त्वाच्या अपडेट्स मिळवा. धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.